आपण आंदोलन केलं, काय मागण्या होत्या?
पहिल्यांदा जय भीम. आज भीम टायगर सेना या सामाजिक संघटनेच्या नेतृत्वात महाराष्ट्रातील नाही तर या देशातील पहिलं संविधान सॉरी ॲट्रॉसिटी बचाव आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. प्रश्न असा निर्माण होतो की ॲट्रॉसिटी बचाव म्हणजे काय? आपल्या सर्वांना माहीत असेल, 20 फेब्रुवारी 2020ला सुप्रीम कोर्टाने ॲट्रॉसिटी कायदा मंजूर केला, जो कायदा 20 ऑगस्ट 2018ला संसदेने मंजूर केला होता. या देशातला पहिला कायदा असा आहे की ज्यामध्ये अटकपूर्व जामीन देण्याचे अधिकार सुद्धा कोर्टाला नाहीत. मग मला सांगा, जेव्हा संसद म्हणतं, जेव्हा सुप्रीम कोर्ट म्हणतं की अटकपूर्व जामीन देण्याचे अधिकार कोर्टाला नाहीत, तर माझा पहिला प्रश्न आहे या पोलीसवाल्याला की पोलीस हे कोर्टापेक्षा मोठे आहेत का? आणि म्हणून मी पहिल्यांदा या ठिकाणी पोलिसाचा जाहीर निषेध करतो. त्यांनी सुप्रीम कोर्टाचं चुकीचं जजमेंट वापरून पैसे कमवण्यासाठी त्या ठिकाणी चुकीच्या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचा वापर करून या ठिकाणी आरोपीला टेबल जामीन दिलेली आहे CrPC 41 नुसार. हे फार गंभीर गुन्हा आहे. म्हणून आमची पहिली मागणी आहे, संबंधित DYSPवर ॲट्रॉसिटी दाखल करा, त्याची खातेनिहाय चौकशी करा, त्याला निलंबित करा आणि जी टेबल जामीन दिली आरोपीला त्यांना तात्काळ अटक करा. यासाठी या ठिकाणी ॲट्रॉसिटी बचाव आंदोलन केलेलं आहे. आणि सर्व तात्काळ लागलीच मरेपर्यंत जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत भीम टायगर सेनेच्या वतीनं करमोडी शाखा असेल आमची, रुईची शाखा असेल, सर्व भीम टायगर सेना असेल आणि इतर सामाजिक पक्ष संघटने सर्व कार्यकर्ते असतील, सर्वांच्या वतीने या ठिकाणी लागलीच मरेपर्यंत उपोषण करणार आहे. यासाठी हे आंदोलन आहे.
हा घटना कुठे कुठे घडल्या?
टायगर सेनेचा, भीम टायगर सेनेचा, Dadasaheb Shelke तुम आगे बढ़ो,
हा घटना कुठे कुठे घडल्या?
हा विषय संबंध महाराष्ट्रातला आहे. महाराष्ट्रातले सर्व DYSP ॲट्रॉसिटीला टेबल जामीन देत आहेत. फक्त एक संदर्भ म्हणून या ठिकाणी दोन आपण एक्झाम्पल म्हणून रुई धानोरा तालुका हदगाव, करमोडी तालुका हदगाव हे संदर्भ म्हणून या ठिकाणी घेतलेला आहे. हा विषय एका जिल्ह्याचा नाही, सगळ्या महाराष्ट्राचा आणि देशाचा आहे.